रायगडमध्ये Sushma Andharenच्या helicopter चा अपघात झाला आहे. अंधारे बसण्याआधीच helicopter कोसळलंय. शिवभाटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेले helicopter कोसळल्याची घटना महाडमध्ये घडली आहे. तांत्रिक कारणामुळे हे helicopter कोसळल्याची माहिती समोर येते. महाडमध्ये सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच helicopter कोसळले. राज्यभरामध्ये निवडणूक प्रचारासाठी सुषमा अंधारे फिरत आहेत. त्यांना घेण्यासाठी महाडमध्ये helicopter आले होते, मात्र ते helicopter कोसळले आहे.
आणि 9 वाजताचं टेक ऑफ होतं, परंतु 9:10 पर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कोऑर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही. त्यांनी सांगितलं की एक 10-15 मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे. 9:20ला आम्हाला ती मुवमेंट जाणवली की एवढा धुळीचा लोट आहे. आणि एक 2 मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई, हे जे helicopter आहे हे crash झालेलं आहे.